आपल्याकडे Sharad Pawar नाही, पण आपले Sharad Pawar विदर्भ मराठवाड्यातले गडकरी साहेब होऊ शकतात, हे आपण अनेकदा म्हटलेलं आहे. सर्वात जास्त शून्य असतात, या शून्यांचा मेळ कुठलं शून्य कुठे ठेवतो याच्यावर खूप महत्व आहे. 18 वर्षात अनायसे साहेबही मंत्री झाले, बायकोही आमदार झाले आणि मला पाहिजे तशा तीनच ठिकाणी बदल्या केल्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अमिताभ बच्चनने गेल्या 25 वर्षात जेवढे करोडपती केले नसतील त्याच्यापेक्षा जास्त करोडपती या पुरुषोत्तम खेडेकरने करून ठेवलेले आहेत. की हा जर सत्कार करायचा असेल, कार्यक्रम करायचा असेल, मागच्या वर्षी ठरला होता, त्यावेळेसही सर्वांचं म्हणणं होतं की एकमेव गडकरी साहेब पाहिजेत आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला ते आले. त्यावेळेस आमचे कोळसे पाटील साहेब बोलत होते, त्यांच्याही सगळ्या काही भावना ज्या आहेत ह्या सगळ्या तुम्हाला सगळेचे सगळे लोक म्हणजे आपल्या राजकीय भाषेत आणि विदर्भाच्या अंगाने बोलायचं झालं माधवराव पाटील, तर आपल्या ज्या व्यथा आहेत, आपल्याकडे Sharad Pawar नाही, पण आपले Sharad Pawar विदर्भ मराठवाड्यातले गडकरी साहेब होऊ शकतात, हे आपण अनेकदा म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे त्या विकासाच्या अंगाने जशा अनेकांच्या आपल्याकडून काही अपेक्षा आहेत, तशाच सामाजिक समरसतेच्या अंगाने का होईना, एकात्मतेच्या अंगाने का होईना, तुमच्यावरती एक जबाबदारी येऊन पडली असं का म्हणायला फार तर त्याच्यामुळे आम्ही सर्वजण आपल्यावर प्रेम करतो. असे माझे एक अत्यंत जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध असलेले माननीय मंत्री Nitin Gadkari साहेब, माझ्या या मराठा सेवा संघाच्या वाटचालीमध्ये वेळोवेळी ज्यांनी मला सहकार्य केलेलं आहे ते माधवराव पाटील शेळगावकर, माझे पितृतुल्य बीजी कोळसे पाटील सर, जाणीवपूर्वक कर्नाटकामध्ये त्यांच्या माध्यमातून खूप मोठा मराठ्यांच्या इतिहासाचं संशोधन, शहाजी महाराजांच्या स्मारकाचं, संभाजीराजे जे शहाजीराजेंचे पहिले पुत्र किंवा शिवाजी महाराजांचे मोठे बंधू, या सर्वांचं काम मोठं त्यांनी चालू केलेलं आहे आणि सर्व समावेशकता त्यांच्या कार्यात ते आहे. असे आमदार मारुती मुळे साहेब, माझे घनिष्ठ मित्र व्यंकटराव, एक दादाचं खरं म्हणजे आता जुन्या पिढीला ओळख आहे, नवीन पिढीपैकी कितींना आहे माहिती नाही, असे आमचे विक्रमदादा हात हलवा जरा. आणि सातत्याने विक्रमदादा तुमच्यापैकी काही लोकांना इथले पोलीस अधिकारी असताना माहीत असतील, विक्रम ओके म्हणून तुम्हाला सगळ्यांना जे नवीन नवीन सिनेमा आलेत त्याच्या अगोदर यांनी यांचं सगळं काही काय टाकलेलं आहे. तर असे सर्व हे आहे. नंतर आमचे रवींद्रअण्णा माळवतकर आणि मंचावरील माझे सर्व सहकारी, माझा सर्वात जुना एक मित्र इथे उभा आहे, तू उभा राहा अरुण, हा अरुण हजारे माझा VRCचा वर्गमित्र आहे, तर तो आलेला आहे, नागपूरलाच असतो. आपले डॉक्टर हजारेंचा लहान भाऊ आहे. तर आणि सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या दूरदूरहून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून आणि बाहेरून आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझ्याबद्दल खूप काही सांगावं अशातला काही भाग नाही. मानपत्र देऊन त्याबद्दल बरीचशी माहिती आपल्याकडे आलेली आहे. मी मधल्या कोरोना काळात काही पुस्तकं लिहिले. हा शून्यांचा ताळमेळ माझा आत्मचरित्र आहे, बाहेर आणलेले आहेत, यावेळेस काही उपलब्ध असतील तर घेऊन घ्या. हे माझ्या संपूर्ण पूर्णांगिनी असलेल्या रेखाताई खेडेकरांचं एक गौरव ग्रंथ आहे, हेही बाहेर उपलब्ध आहे. आणि माझ्याबद्दलचे काही लेख जनपुरुष या पुस्तकात प्रकाशित करून हे पुस्तकं आणलेले आहेत. बाहेर ज्यांच्या ज्यांच्याकडे शक्यता आहे 600 रुपये असतील तर 200 रुपयाला एक पुस्तक विकायला सांगितलं मी, असतील तर तुम्ही घ्यायला काही हरकत नाही. फुकट वाटप मी अलीकडच्या काळात बंद केलेलं आहे, कारण की माझी परिस्थिती तशी राहिली असो. तर त्यामध्ये तुम्हाला बरीचशी माहिती माझ्याबद्दलची मिळू शकते. मित्रांनो, माझ्या या जीवन कालामध्ये बऱ्याचशा काही चांगल्या गोष्टी माझ्या हातून घडलेल्या आहेत. हे नमूद करत असताना मला निश्चित अनुभव आणि आनंद होतो आहे. माझ्याबद्दल काही खूप वेडंवाकडं किंवा काही ऐकलेलं काही आहे ते दूर करण्यासाठी तुम्हाला हे पुस्तक नक्कीच कामी पडेल. शून्यांचा ताळमेळ हे जे काही आतापर्यंत केलं, हे आपल्या प्रत्येकांचं जीवन जे काही मी केलेलं आहे किंवा इतरांनी केलेलं आहे, हे कोणीच नवीन करत नाही. आपल्या प्रत्येकाच्या हातून काही ना काहीतरी चांगलं काम घडत असतं आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सर्वात जास्त शून्य असतात. या शून्यांचा मेळ कुठलं शून्य कुठे ठेवतो याच्यावर खूप महत्व आहे. आणि म्हणून हे काही शून्य माझ्या जीवनात आलेले योग्य ठिकाणी मला ठेवता आले. त्यातलं सर्वात मोठं शून्य म्हणजे माझी बायको रेखाताई खेडेकर. हे शून्य इतकं चांगलं व्यवस्थित फिट्ट बसलेलं आहे की मला बऱ्यापैकी इथपर्यंत येण्यामध्ये माझ्या बायबापानंतर जर कोणाचा जास्त सहभाग असेल तर तो माझी बायको आहे, हे मला सुरुवातीलाच आपल्याला नमूद केलं पाहिजे. मित्रांनो, माझ्याबद्दलची माहिती या मानपत्र वाचत असताना माझी मुलगी स्नेहाने दिलेली आहे. माझं पूर्ण नाव पुरुषोत्तम राधामाय सूर्यभान खेडेकर. 4 जानेवारीचा जन्म. तशा माझ्या 3 का 4 जन्म तारखा आहेत, पण एक दिवस वडील म्हणाले की 4 जानेवारी माझ्याकडे बरी आहे, ती करून टाका. याच सभागृहामध्ये मी सेवानिवृत्त झालो होतो 31/8/2007ला. त्यावेळेस आपण एक सप्टेंबरला आपला एक मराठा सेवा संघाचा वर्धापन दिन सुद्धा इथे साजरा केलेला होता. अशा ह्या परिस्थिती आहे. मी गावातच शिकलो, नंतर चिखलीला आलो, तिथे 9वी 10वी शिकल्यानंतर नागपूरला गेलो, विश्वेश्वरय्या रिजनल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये गेलो आणि इंजिनियर झालो. मी इंजिनियर झालो हे मोठेपण नाही, तर सर 60 वर्षापूर्वी कमी शिकलेल्या बिन शिकलेल्या कोळसे पाटील सांगत होते सर त्यावेळेस, आमच्या मायबापांनी खेड्यातून काढून आम्हाला नागपूर सारख्या ठिकाणी नेऊन इंजिनियर करणं हे आमच्या मायबापाची दिव्य दृष्टी दुर्दैवाने आज हरवलेली आहे. मी इंजिनियर झालो, माझे पोरं इंजिनियर झाले. मी गाव सोडून नागपूर पुन्हा मुंबईत आलो, माझा एक पोरगा अमेरिकात गेला, बाकी आम्ही वेगळं काय केलेलं आहे. याच्या पुढे काही आपल्याला करता येईल का ते आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. बालपणापासून आम्ही कुटुंबात राहिलो, शेतकरी शेतमजूर कुटुंबात असल्यामुळे आपल्याकडे परोपकार हे असतं, पुण्य परोपकार पाप हे परपीडा, गरजवंतांना होईल ते देत राहावं, अशा पद्धतीने आम्ही काही ना काही देत आलो. माझ्या नोकरीबद्दलचा उल्लेख या इंद्रजित सावंत सरांनी, आपले इंद्रजित भालेराव सरांनी केलेला आहे, त्यात काही खूप सांगण्याची गरज नाही. माझ्या कुरबुरी खूप कटकटी होत राहिल्या. सुरुवातीला म्हणजे लोअर केडरमध्ये असताना आपण जे बोलत होतो ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाल्यानंतरचं, माझी 36 वर्षात 18 वर्ष मी डेप्युटी इंजिनियर पर्यंत ज्युनियर इंजिनियर वगैरे होतो. त्यावेळेस जवळपास 22-23 बदल्या झाल्या, कारण की भयंकर डोकं लावायचो मी नको तिथे. आणि याला कारण अशी आहे की ग्रामीण भागातली त्यावेळेस शेतकरी शेतमजूर कष्टकरी कुटुंबातून आलेली जी काही पोरं बाहेर पडलेली होती, त्यावेळेस गावचे लोक एकच सांगायचे की पोरा जा, पण आपलं नाव मोठं कर, आपल्या गावचं नाव मोठं कर, कुठे बट्टा येऊ देऊ नको. आणि बट्टा येऊ देऊ नको सांगितल्यामुळे आपण नको तिथे डोके लावत बसायचो. आदर्श जो अव्यवहारी आदर्श आहे तो जगण्यावर आम्ही खूप भर दिल्यामुळे आपलं खूप नुकसान झालेलं आहे. हा व्यवहार कळायला मला 18 वर्ष लागले आणि उरलेल्या 18 वर्षात अनायसे साहेबही मंत्री झाले, बायकोही आमदार झाले आणि मला पाहिजे तशा 3च ठिकाणी बदल्या केल्या. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सत्ता ही आणि योग्य वेळी व्यवहार हे उशिरा आलेला आहे, त्या पद्धतीने मी केलेला आहे. मी मराठा सेवा संघाचा एक कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून सर्वांना नोंद आहे, पण मी PWD मध्ये नोकरी केली आणि इंजिनियर होतो हे खूप कमी लोकांना माहिती आहे. मी अत्यंत कार्यक्षम कार्यकारी अभियंता होता हे बहुतेक गडकरी साहेब पुन्हा सांगतील, मला ते माहिती असेल. खात्रीने सांगायचो. आणि हे होण्यामध्ये मला अत्यंत चांगले मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील आणि वरिष्ठ अधिकारी लाभले, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. ह्या अशा पद्धतीने मी 31/8ला सेवानिवृत्त झालो. या मधल्या काळामध्ये PWD मध्ये असताना आमच्याकडे एक रजिस्ट्रेशन असतं. दिलीप गेला काय?
कुठे उभा राहा. हा, हे सगळे छोटे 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 पोरं, म्हणजे ह्यात आता इंजिनियर होते आपल्याला. म्हणजे मी एकदा म्हटलं मला बसमध्ये तरी कोणी पोरं भेटले का रे काय करता, काय नाही, बेरोजगार आहे, तर म्हणलं मी तुझ्याला रजिस्ट्रेशन देतो. त्या STच्या तिकिटावर त्याचं नाव लिहून आणून मी त्यांना रजिस्ट्रेशन पाठवत होतो. एक दिवस गडकरी साहेब म्हणले अरे काय काय, म्हणलं असं असं आहे. म्हटलं आपण त्यांना काही देतच नाही, पण ते जर कामाला लागत असतील तर काय हरकत नाही. त्यात भर टाकली. गडकरी साहेब म्हणजे अजून काय करता येऊ शकतं? म्हटलं आमच्या विदर्भात, आपल्या विदर्भात आणि अमरावती विभागात तोपर्यंत वर्ग एकचा एकही ठेकेदार नव्हता आणि कामं निघायचे, बाहेरून यायचे. म्हटलं आपले 10-20 लोक असे आहेत की ज्यांची मी गॅरंटी घेतो. साहेबांनी आमच्या चीफ इंजिनियरला सांगितलं खेडेकरचा प्रस्ताव येईल, त्याच्यावर तुम्ही स्पष्ट लिहा की हे मला मंजूर नाही, पण मंत्रालयात रिकमेंड म्हणून पाठवा आणि तुम्ही ती स्पेशल केस म्हणून 11 लोकांना आपण त्यांना रजिस्ट्रेशन दिले होते, आपण लक्षात घेतलं. तर अशा बेरोजगार फिरणाऱ्या पोरांना मी कुठल्याही त्यांच्या डॉक्युमेंट शिवाय त्यांना घरपोच रजिस्ट्रेशन पाठवलं. अमिताभ बच्चनने गेल्या 25 वर्षात जेवढे करोडपती केले नसतील त्याच्यापेक्षा जास्त करोडपती या पुरुषोत्तम खेडेकरने करून ठेवलेले आहेत. आपण लक्षात घेतलं हे का करू शकलो, तर हे मी नाही तर माझ्या पाठीमागे जसं कोणी न कोणी आपण सांगतो इतिहास, तसं तत्कालीन माझे मंत्री मुख्यमंत्री मगा सांगितलं, या सर्वांचा मोठा सहभाग आहे.